नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, या लोकसभा निवडणुका सुरू झालेल्या आहेत. पहिल्या फेरीच्या अर्ज भरायची मुदत संपून गेलेली आहे आणि अजूनही महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो यांच्यातल्या जागा वाटपाचे तिढे सुटलेले नाहीत. कोणाकडे महायुतीमध्ये 5 का 6 जागांचा तिढा आहे, महाविकास आघाडीमध्ये 8-10 जागांचा तिढा आहे आणि मग हळूहळू माघार कोणीच घ्यायला तयार नाही आहे. म्हणजे कुठलाच पक्ष आपल्याला हवी असलेली जागा मित्र पक्षाला सोडायला तयार नाही आहे. अशा वेळेला एक नवा शब्द पूर्वीपासून आहे तसा, पण अलीकडे तो विसरला गेला होता, असा एक जुना राजकीय शब्द पुन्हा प्रचलित होताना दिसतोय. तो शब्द म्हणजे मैत्रीपूर्ण लढत. मैत्रीपूर्ण लढत, फ्रेंडली फाईट, हिंदीमध्ये ज्याला नुरा कुस्ती म्हणतात. म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी लागल्यासारखं करतो. म्हणजे तो मारत पण नाही, याला लागत पण नाही, पण हा ओरडाआरडा करतो, तो आवेश दाखवतो, त्याला नुरा कुस्ती म्हणतात. पण गंमत अशी असते की मैत्रीपूर्ण लढत म्हणजे काय असते? लढत ही लढत असते. लोकशाहीमध्ये निवडणुका होतात किंवा क्रिकेट किंवा इतर कुठल्या खेळामध्ये ज्याला खिलाडू वृत्ती म्हणतात, ती खिलाडू वृत्ती म्हणजेच मैत्रीपूर्ण लढत असते. समोरचा संघ आपल्याशी खेळतोय तो खेळापुरता आपण एकमेकाच्या विरुद्ध आहोत, आपण एकमेकांच्या जीवावर उठलेलो नाही. त्यामुळे आपण खेळात त्यांना हरवायचे किंवा खेळामध्ये ते आपल्याला हरवून जिंकतील इथपर्यंत असतं. ते सगळं घेऊन खेळ संपला की एकमेकाशी शत्रुत्व ठेवायचं नाही. त्याला खिलाडू म्हणतात, खिलाडू वृत्ती म्हणतात किंवा त्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणतात. पण आपल्याकडच्या अलीकडच्या काळातल्या निवडणुका या खरोखरच मैत्रीपूर्ण लढती आहेत का? अन्यथा कुठलीही निवडणूक असो, कुठलेही उमेदवार उभे राहोत, ते सगळे एकमेकांचे शत्रू नसतात. आत्तासुद्धा तुम्ही बघाल की काय त्या बारामतीमध्ये सुप्रियाताई विरुद्ध त्यांच्या वहिनी सुनेत्रा वहिनी या एकाच कुटुंबातल्या दोन महिला एकमेकाविरुद्ध पक्षाच्या उमेदवार म्हणून उभ्या राहिल्या. मग त्यांच्यातलं जी लढत आहे ती कसली आहे? शत्रुवत लढत आहे? कसली लढत आहे? नणंद भावजय यांच्यातली जी बारामतीची लढत आहे त्यात कोणीतरी जिंकायचं आणि कोणीतरी हरायचं म्हटल्यानंतर त्याला लढतच म्हणतात, त्याला मैत्रीपूर्ण लढत नसते.
सुप्रियाताई किंवा त्यांचे वडील किंवा कुटुंबीय हे आपली सगळी ताकद लावून आपल्या वहिनीलाच हरवण्यासाठी कंबर कसून उभे ठाकलेले आहेत. दुसरीकडे आपल्याच बहिणीला आपल्या चुलत्याच्या बालेकिल्ल्यात पराभूत करण्यासाठी अजितदादा कंबर कसून उभे राहिलेत. मग त्याला काय कौटुंबिक लढत म्हणायची? काय लढत आहे? मैत्रीपूर्ण लढत म्हणायची? नाही मित्रांनो, लढत ही लढत असते. प्रत्येकजण त्या लढतीमध्ये उतरतो तेव्हा तो समोरच्याला पराभूत करण्यासाठीच उतरत असतो. आणि म्हणूनच मुद्दा असा आहे की तुम्ही लढतीमध्ये उतरल्यानंतर मैत्रीपूर्ण किंवा शत्रुता या शब्दाला अर्थ नसतो. समोरच्याला पराभूत करायचं ही जिद्द असावी लागते आणि ती जिद्द मैत्रीपूर्ण असू शकत नाही. नाही नाही, अरे तो हरेल, त्याला दुःख होईल, त्याच्या कुटुंबाला दुःख होईल, कदाचित त्याचा कोण समर्थक आत्महत्या करेल, म्हणून तो पराभूत होऊ नये या इच्छेने किंवा या भावनेने मी लढणार नाही. मी ज्या वेळेला त्या लढतीमध्ये उतरतो, निवडणुकीमध्ये उतरतो, तेव्हा समोरच्याला पराभूत करायलाच उतरत असतो. त्यामुळे मैत्रीपूर्ण लढती काय भानगड आहे, हे एक थोतांड असतं. म्हणजे झालं असं की कोल्हापूरचे दोनही हातकणंगले आणि कोल्हापूर हे कोल्हापूर जिल्ह्यातले दोनही लोकसभा मतदारसंघ गेल्या वेळेला शिवसेनेने जिंकले होते. यावेळेला ते दोन्ही खासदार हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिलेले नाहीत, ते एकनाथ शिंदेंच्या बरोबर गेलेले आहेत. त्यामुळे त्या दोनही जागावर कोल्हापूरच्या उद्धव ठाकरे यांनी हक्क सांगितला. पण त्याच वेळेला शरद पवारांनी शिवरायांचे वंशज मानल्या जाणाऱ्या शाहू महाराज यांना गळ घातली आणि उमेदवार केलं. मग हळूहळू करत महाराजांच्या वारसाचा अपमान नको म्हणून बाकीच्यांनी शेपूट घातली आणि शाहू महाराज यांनी उभं राहायला हरकत नाही, पण त्यांनी आघाडीतल्या तीनपैकी कुठल्या तरी एका पक्षाला निवडावं आणि त्या चिन्हावर उभं राहावं. त्यामुळे आपोआपच शाहू महाराजांनी काँग्रेस पक्षाची निवड केल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला कोल्हापूरची एक जागा सोडण्याची वेळ आली. मग त्याच्या बदल्यात त्यांनी सांगलीची जागा मागितली. आता सांगलीची जागा ही परंपरागत काँग्रेसची आहे. वसंतदादा पाटील मोठा प्रदीर्घ त्याला वारसा आहे. तिथून काँग्रेसने पराभूत वारंवार झाली असतील गेल्या दोन निवडणुका, पण काँग्रेस निदान ती जागा लढवत तर राहिलेली आहे. अशा वेळेला मग काँग्रेसने तिथून लढायचं ठरवलं आणि आमची जागा आम्ही सोडणार नाही म्हटलं तर उद्धव ठाकरे आणि काँग्रेसवाले म्हणतात ठीक आहे, मग आता मैत्रीपूर्ण लढत करू.
अरे तुम्ही दोघे येऊन एक आघाडी बनवली आहे, उबाठा शिवसेना किंवा तुमचे काँग्रेस हे महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि ते आघाडीत एकत्र का आलेत? तर भाजपला पराभूत करायचं आहे, मोदींना परत एकदा पंतप्रधान होऊ द्यायचं नाही, हे तुमचं लक्ष आहे, हे तुमचं टार्गेट आहे आणि त्यासाठी तुम्ही एकत्र आला असाल तर मोदींना पंतप्रधान होण्यासाठी लोकसभेमध्ये जे बहुमत मिळवायचं आहे त्या बहुमत मिळवण्यामध्ये जिथे जिथे अडथळे निर्माण करता येतील, जिथल्या जिथल्या जागा कमी करता येतील तिथे तिथे सगळ्या पक्षांनी भाजप विरोधातल्या एकत्र येऊन मतांचं एकत्रीकरण करून भाजप उमेदवाराला पराभूत करणं किंवा भाजपच्या आघाडीत असलेल्या मित्रपक्षाच्या उमेदवाराला पराभूत करणं हे तुमचं लक्ष आहे. नाहीतर आघाडी बनवायचं कारण काय? आघाडीमध्ये आघाडी जेव्हा बनवली जाते तेव्हा मतविभागणीचा फायदा आपल्या विरोधातल्या पक्षाला किंवा सत्ताधारी पक्षाला मिळू नये हे त्यातलं मूळ लक्ष असतं, टार्गेट असतं. जर तुम्ही आघाडीतले दोन मित्र पक्ष एकमेकाच्या विरुद्ध मतं उभे राहता तेव्हा तुम्ही मतविभागणीला चालना देत असता. जी मैत्रीपूर्ण लढत तुम्ही सांगलीमध्ये करणार किंवा आणखीन कुठल्या मतदारसंघामध्ये करणार असाल तर मग सगळ्याच मतदारसंघात आघाडी आणि मैत्रीपूर्ण लढती असायला काय बिघडतं? 2014मध्ये विधानसभेच्या निवडणुका ह्या अशाच मैत्रीपूर्ण लढतीच्या झालेल्या होत्या. भाजपने सगळे 288 उमेदवार, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस चार पक्षांनी सगळ्याच्या सगळ्या विधानसभेच्या जागा लढवल्या होत्या. त्या काही शत्रुवत आघाडीच्या होत्या का? ते उभे राहिलेले चारही उमेदवार एका एका वॉर्डातले हे एकमेकाविरुद्ध लढत होते. पण निकाल लागल्यानंतर आणि निकाल पूर्ण होण्याच्या आधीच शरद पवारांनी मैत्रीपूर्ण लढत म्हणजे काय याची साक्ष दिली होती. त्यामुळे भाजप हा त्या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरल्यानंतर शरद पवारांनी निकाल पूर्ण होण्याच्या आधी भाजपला बाहेरून पाठिंबा जाहीर करून टाकला. कशाला केला होता? तुम्ही जर भाजपबरोबर जागा वाटप करून आघाडी बनवून लढला नव्हता तर शरद पवारांना निकाल पूर्ण होण्याच्या आधी आणि मतदान संपलेलं असताना, मतमोजणी चालू असताना भाजपला पाठिंबा द्यायचं काय कारण होतं? पण त्यातून भाजप आणि शिवसेना या दोघांचं 25 वर्षाची दोस्ती आहे, त्यात बिब्बा घालण्यासाठी आपण हा पराक्रम केला हे शरद पवारांनी सांगितलं नंतर. तर मुद्दा असा मित्रांनो की मैत्रीपूर्ण लढत ही धादांत दिशाभूल आहे.
म्हणजे दिशाभूल अशासाठी की आम्ही आघाडी बनवून भाजपला रोखणार आहोत ही सुद्धा त्यामुळे थाप ठरते. कारण मतविभागणी टाळण्यासाठीच जर आघाडी बनवली आहे तर ठराविक मतदारसंघात जरी तुम्ही मतविभागणी करणार असाल आणि आघाडी पण आहे म्हणत असाल तर तो धादांत खोटेपणा असतो. तुम्ही मतदाराची दिशाभूल, जनतेची दिशाभूल करत असता. आणि तेच होतं एका बाजूला. आता गंमत बघा, एका बाजूला हेच लोक प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये 4-5 जागा काय देतो त्या घ्या आणि या असं म्हटल्यानंतर आले नाही तर प्रकाश आंबेडकरांना भाजपची बी टीम म्हणणार. का बी टीम म्हणणार? तर ज्या काय जागा प्रकाश आंबेडकर लढवतील आणि त्यामुळे त्यांच्या उमेदवाराला, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जी मतं पडतील ती अन्यथा महाविकास आघाडीला पडली असती, पण वंचितने स्वतंत्र लढवल्यामुळे मतविभागणी झाली आणि म्हणून भाजप आपला वंचित बहुजन आघाडी किंवा प्रकाश आंबेडकर ही भाजपची बी टीम असेल. कशामुळे? मतविभागणीमुळे. मग सांगलीला मैत्रीपूर्ण लढत किंवा तुमच्या मध्य उत्तर किंवा काय वायव्य मुंबई इथे काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात उबाठा शिवसेना यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार असेल तर तीसुद्धा मतविभागणी आहे ना. मग मतविभागणीला जो जो हातभार लावेल तो आघाडीत असो नसो असा पक्ष हा भाजपची बी टीम होतो. प्रकाश आंबेडकर किंवा वंचित बहुजन आघाडी जर आघाडीत न येऊन काय 40-42 जागा लढवणार असेल म्हणून भाजपची बी टीम आहे तर मतविभागणीमुळे आहे. मग मैत्रीपूर्ण लढत काँग्रेस किंवा शिवसेना करत असेल तर त्यापैकी एक पक्ष भाजपची बी टीम होतो. जी जागा शिवसेनेने यापूर्वी लढवली नव्हती कधी, ती सांगलीची जागा हट्टाने चंद्रहार पाटील या पहिलवानाला पक्षात आणून शिवसेना किंवा उद्धव ठाकरे लढवतात आणि काँग्रेसचा हक्क नाकारतात तेव्हा मतविभागणीच करत असतात ना. मग उद्धव ठाकरे यांनासुद्धा भाजपची बी टीम म्हणायला पाहिजे किंवा शिवसेना ती जागा लढवत असताना काँग्रेसने तिथे हट्ट करून आपला उमेदवार आणून उभा करणं म्हणजे काँग्रेससुद्धा भाजपची बी टीम होते. शब्दांचा कसा घोळ आणि बुडबुडे आपल्यासमोर सोडले जातात ते समजून या मित्रांनो. मैत्रीपूर्ण लढत असं ज्यावेळेला काँग्रेस किंवा उबाठा शिवसेनेचे नेते म्हणतात तेव्हा ते एक प्रकारे सांगत असतात, आम्ही सुद्धा वंचित बहुजन आघाडीच आहोत, आम्ही सुद्धा प्रकाश आंबेडकरच आहोत. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या राहुल गांधींच्या त्या पदयात्रेच्या समारोपात काय सांगितलं होतं? आपण सोबत लढू किंवा वेगवेगळ्या लढू, पण आपलं टार्गेट भाजपला रोखण्याचं आहे. आपण प्रत्येकाने भाजपविरुद्ध लढायचं आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी शिवाजी पार्कच्या त्या सभेतून जी जाहीर घोषणा केली होती ती काय होती? मैत्रीपूर्ण लढत. मग आजसुद्धा प्रकाश आंबेडकर जर 40, 35, 42 उमेदवार हे स्वतंत्रपणे उभे करत असतील तर ते सुद्धा तेच सांगतायत, जसं तुम्ही सांगलीत मैत्रीपूर्ण लढत करताय, आम्ही सुद्धा 48-40 मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढती करतोय. आम्ही कुठे भाजपला सपोर्ट देणार आहोत? एक गोष्ट मान्य करायला पाहिजे मित्रांनो, एक गोष्ट मान्य करावीच लागेल. प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या गेल्या 40 वर्षाच्या काय 30-35 वर्षाच्या सार्वजनिक जीवनात आणि राजकारणात कधीही भाजपचं समर्थन केलेलं नाही. भाजपचा पक्ष म्हणून किंवा भाजपचं सरकार म्हणून प्रकाश आंबेडकरांनी कधीही भाजपचं समर्थन केलेलं नाही, भाजपला पाठिंबा दिलेला नाही. पण शिवसेना, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी कधी ना कधी भाजपला पाठिंबा दिलेला आहे, समर्थन केलेलं आहे. पण कधीही भाजपला पाठिंबा न देणारे प्रकाश आंबेडकर आपला एक पक्ष घेऊन जर स्वतंत्रपणे लढले तर त्यांना भाजपची बी टीम म्हणून हिणवायचं. आणि आजपर्यंत अनेकदा वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने भाजपची बी टीम म्हणून भाजपच्या समर्थनाला गेलेले जे राष्ट्रवादी किंवा शिवसेना आहेत त्यांना मात्र आपण भाजपचे कट्टर विरोधक म्हणून घ्यायचं, ही किती ढोंगबाजी आहे हे तुमच्या लक्षात येऊ शकेल. कसं ढोंगबाजी असते मित्रांनो. असं सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की मैत्रीपूर्ण लढत वगैरे असं काही नसतं, काही नसतं. कारण थोड्या फार फरकाने ज्याला सर्वाधिक मतं मिळाली आहेत तो निवडून येऊ शकतो. अनेकदा अशी परिस्थिती असते की निवडून येणाऱ्याने पण डिपॉझिट गमावलेलं आहे. मला आठवतं 1978 साली, मी हे मुद्दाम आठवण करून देतो लोकांना, 1978 साली जेव्हा मुंबई महापालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हा जे जे हॉस्पिटल परिसरामध्ये त्या वॉर्डामध्ये जनता दलाचा MU Khan नावाचा एक समाजवादी उमेदवार उभा होता.
आणि तो पराभूत झाला, फक्त काहीतरी 70-80 मताने पराभूत झाला. आणि RN Chavan नावाचा काँग्रेसचा उमेदवार तिथून नगरसेवक म्हणून निवडून आला. पण तुम्हाला गंमत वाटेल मित्रांनो, जवळजवळ 8 का 9 उमेदवार, 8 का 9 उमेदवार हे जिंकलेल्या उमेदवाराच्या जवळपास मतांचे होते. खुद्द RN Chavan हा नगरसेवक निवडून आला तरी त्याचं डिपॉझिटसुद्धा जप्त झालं होतं, कारण डिपॉझिटसाठी काहीतरी 12% वगैरे मतं मिळवावी लागतात, त्याला 11%पेक्षा अधिक मतं होती, पण तो सर्वाधिक मतं मिळवणारा म्हणून तो नगरसेवक म्हणून निवडून आला. पण त्याच्यापेक्षा 150 मतं कमी, 70 मतं कमी, 80 मतं कमी, 200 मतं कमी अशी जवळजवळ 9 उमेदवारांची सलग लाईन होती. ती मतविभागणी इतकी झाली होती, 9 उमेदवारांमध्ये इतकी मोठी मतविभागणी झाली की पहिला किरकोळ मतांनी निवडून आला. त्याच परिसरामध्ये ज्याला भायखळा मतदारसंघ म्हणतात तिथे 2014मध्ये MIMचा वारिस पठाण नावाचा आमदार निवडून आला. कसा निवडून आला माहिती आहे तुम्हाला? तिथे किती उमेदवार होते मित्रांनो? 6 की 7 उमेदवार हे जवळपास किरकोळ फरकाने पुढे मागे होते. त्यात वारिस पठाण हा सर्वात वर होता म्हणून तो निवडून आला. शिवसेना, भाजप, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी असे 5-6 उमेदवार त्याच्या पाठोपाठ होते. किरकोळ फरकाने वारिस पठाण हा 16-17% मतांनी निवडून आला. मग बाकीची जवळजवळ 85%, 80-82% मतं वारिस पठाणच्या विरुद्ध होती. या सगळ्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणताना तेव्हा हे समजून घ्यावं लागतं. गेल्या वेळेला तुमच्या संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद या लोकसभा मतदारसंघातून त्याच MIMचा OICच्या पक्षाचा इम्तियाज जलील हा माणूस लोकसभेवर निवडून पोहोचला. आजपर्यंतच्या इतिहासात त्या OICच्या पक्षाला तेलंगणामध्ये दुसरी जागा जिंकता आली नाही हैदराबाद सोडून. त्या OICला, त्याच्या पक्षाला इतिहासामध्ये दुसरा खासदार महाराष्ट्राच्या मराठवाड्यात संभाजीनगरमधून मिळाला. कसा मिळाला? त्याचं कारण असं, चंद्रकांत खैरे हे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार होते, इम्तियाज जलील काँग्रेसचा उमेदवार होता तिथे.
पण शिवसेनेच्या हर्षवर्धन जाधव यांनी जे बंड केलं त्यामुळे शिवसेना भाजप युतीच्या मतामध्ये जी दुफळी झाली त्या मतविभागणीचा फायदा इम्तियाज जलीलला मिळाला, अधिक वंचित बहुजन आघाडीच्या दलित मतांचा सपोर्ट मिळाला आणि सर्वाधिक मतं म्हणून इम्तियाज जलील खासदार झाला. पण चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव या दोघांची बेरीज इम्तियाज जलीलपेक्षा प्रचंड होती. आता मला सांगा, चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव यांच्यामध्ये सुद्धा मैत्रीपूर्ण लढत झाली होती ना, त्यांनी काय एकमेकांचे गळे दाबले नव्हते. हर्षवर्धन जाधव पण शिवसेनेतच होते, पण उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांनी बंड पुकारलं होतं. त्यांनी काय खैरे यांच्या घरावर जाऊन दगडफेक केली, बॉम्ब टाकला असं काही केलं नव्हतं. दोघेही मित्रच होते. आत्तासुद्धा त्याच संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांना पण उमेदवारी पाहिजे होती, नाही मिळाली. दोघांनी, अंबादास दानवेंनी परिस्थिती स्वीकारली. मुद्दा असा असतो मित्रांनो की मैत्रीपूर्ण लढत हे शुद्ध ढोंग आहे, खोटेपण आहे, असं काही नसतं. कारण जर तुम्हाला माहिती आहे की होणाऱ्या मतदानामध्ये सर्वाधिक मतं मिळवणारा जिंकत असतो, तर मग त्याच्या विरोधात असलेल्या मतांची एकत्रीकरण, त्याची बेरीज म्हणजे आघाडी असते. आघाडीचं राजकारण, युतीचं राजकारण म्हणजे काय असतं? जे 2, 3, 4, 5 पक्ष एकत्र येतात ते आपली सगळी मतं त्या त्या मतदारसंघामध्ये, त्या त्या वॉर्डामध्ये आघाडीचा म्हणून ज्या पक्षाचा उमेदवार असेल त्याच्या पाठीशी आणून ओततात, त्याच्या पारड्यात जमा करतात, तेव्हा आघाडीला अर्थ प्राप्त होतो. अन्यथा आघाडीतले पक्ष एकमेकांविरुद्ध सातत्याने भांडत, लढत, रडत, ओरडत असतातच. त्यामुळे त्यांनी प्रत्यक्ष मतदानामध्ये आपला मतदार आघाडीच्या उमेदवाराकडे वळवणं याला आघाडी म्हणतात. नेत्यांनी एकत्र बसून समोसे खाल्ले, बटाटा वडा खाल्ला, इडली डोसा खाल्ला किंवा चहा प्याले म्हणून आघाडी किंवा युती होत नसते. जेव्हा अशी युती किंवा आघाडी होत नाही तेव्हा मग तुमची आमची दिशाभूल करण्यासाठी आणि जणू काय एकमेकाला फसवण्यासाठी त्याला मैत्रीपूर्ण लढत असं साळसूद नाव दिलं जातं. पण प्रत्यक्षात अशी मैत्रीपूर्ण लढत म्हणजे शत्रुवत आघाडी असा प्रकार असतो.
बघतो तू कसा निवडून येतो. आघाडी म्हणजे काय असतं मित्रांनो, बघतो तू कसा निवडून येतो. आणि मग त्याचा फायदा आत्ता देखील तुम्ही सगळ्या आघाडी किंवा ती इंडी आघाडी झाली त्याच्यात जागा वाटप धड होत नाही म्हणून सगळे पुरोगामी विश्लेषक पत्रकार रडकुंडीला आलेले आहेत, कारण त्यांना भाजपचा पराभव होताना बघायचा आहे. पण पराभव करण्याची क्षमता पत्रकार, संपादक आणि विश्लेषकांमध्ये नाही आहे. त्यांनी ज्या घोड्यावर पैसे लावलेत ते सगळे भाजप विरोधातले पक्ष आहेत आणि त्या पक्षांना भाजपला हरवायचं असलं तरी आपल्या बरोबर आलेल्या पक्षांना शिरजोर होऊ द्यायचं नाही. मायावतीला अखिलेशला शिरजोर होऊ द्यायचं नसतं आणि अखिलेशला मायावतींना शिरजोर होऊ द्यायचं नसतं. ममता बॅनर्जींना काँग्रेस किंवा डाव्या आघाडीची ताकद वाढेल याची चिंता असते आणि त्यामुळे असे लोक एकत्र आले तरी ती आघाडी होत नसते. आघाडी याचा अर्थ एकमेकांची मतं ट्रान्सफर करणं आणि जिथे ते अशक्य असतं तेव्हा आघाडी फुटली, आघाडी मोडली असे दावे केले जाऊ नयेत म्हणून सामान्य माणसाच्या डोळ्यात धूळफेक करण्यासाठी मैत्रीपूर्ण लढती होतील. 5 ठिकाणी महाविकास आघाडीच्या काय त्या मैत्रीपूर्ण लढती असल्या मधाचं बोट लावलं जातं, पण अशा रीतीने मैत्रीपूर्ण लढत करणारे आघाडीतले किंवा युतीतले जे दोन पक्ष असतात ते दोन्हीही विरोधी उमेदवारासाठी बी टीम असतात. आठवतं तुम्हाला मित्रांनो, कर्नाटकामध्ये 2018ला जी विधानसभा निवडणूक झाली तेव्हा जनता दल सेक्युलर बरोबर काँग्रेस पक्षाने आघाडी युती केलेली नव्हती, पण त्या सगळ्या प्रचारामध्ये जनता दल सेक्युलर निवडणूक लढवतो म्हणजेच भाजपला मदत आहे. म्हणजे त्यांनी पक्ष बनवायचा पण निवडणूक लढवायची नाही, काँग्रेसला ब्लँकेट पाठिंबा दिला पाहिजे ही अपेक्षा आहे. पण ज्या वेळेला 30-35 आमदार जनता दल सेक्युलरचे निवडून आले, भाजपच्या बी टीम जनता दल सेक्युलरचे निवडून आले, तेव्हा राहुल गांधींनी काँग्रेसचे 70 आमदार त्यांच्या मागे उभे केले आणि कुमारस्वामींना मुख्यमंत्री केलं होतं. तेव्हा भाजपच्या विरोधात जितके पक्ष आहेत, प्रादेशिक असतील, राष्ट्रीय असतील, हे सगळे भाजपचेच बी टीम असतात. या बी टीम एकमेकाशी मैत्रीपूर्ण लढती करतात आणि भाजपला बहुमत मिळवायला हातभार लावतात.
जिथे हातभार लावला जातो त्याला मैत्रीपूर्ण लढती म्हणतात. एक एकटं लढायचं नाही, आपणही एकमेकाच्या बरोबर आहोत हे दाखवण्यासाठी, जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्यासाठी आघाड्या युत्या बनवल्या जातात. नाहीतर आघाडीत राहून किंवा मैत्रीपूर्ण लढती करून किंवा आपला बंडखोर उभा करून मुळातच आघाडीतले पक्ष एकमेकाची टांग खेचायचा प्रयत्न करत असतात. जेव्हा तो उघडा पडायला लागतो तेव्हा ते म्हणतात मैत्रीपूर्ण लढत. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.